नमस्कार, मी Patloba Patil. Patloba Patil Talk Show मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण इचलकरंजीमध्ये जे पक्षीप्रेमी आहेत, प्रसाद चिवटे सर, त्यांच्याशी आपण पक्ष्यांच्या बद्दलची माहिती खूपशी घेणार आहोत. मी आणि सरोजिनी पाटील आज प्रसाद चिवटेंना जे भेटायला आलोय की त्याच्या पक्षीप्रेमाबद्दल.
माझं नाव प्रसाद चिवटे. मी राहणार आहे इचलकरंजीचा. माझं शिक्षण MBA मार्केटिंगमध्ये झालं आणि मी कोटकला आता ब्रांच मॅनेजर म्हणून राजारामपुरी शाखा कोल्हापूरला मी एक प्रोफेशनल जॉब करतो. त्याचबरोबर मला हॉबी आहे पक्ष्यांची आवड. लहानपणीपासून पक्ष्यांची आवड आहे आणि लहानपणीपासून मी पक्षी पाळतो. हे जे आहे ते फॉरेन बर्ड्स आहेत, जे माझ्याकडे चांगले ब्रीड्स आहेत आणि हे हँडटेम पक्षी बघू शकता तुम्ही. सांगायचं झालं तर पक्ष्यांची आवड, पक्ष्यांची आवड म्हणजे ती लहानपणी अशी होती की मी रेस्क्यू करायचो. म्हणजे कुठं पक्षी अडकला किंवा कुठं दुखापत होऊन पडला, कुठे ऍक्सिडेंटमध्ये ठोकर, गाड्यांच्या ठोकरीत जखमी झाला, तर त्या पक्षीला घरी आणून, जरी काय तो कावळा जरी असेल तर मी घरी आणून मी त्यांचं जतन करायचो आणि औषध पाणी करून मग परत आणि परत निसर्गात त्यांना सोडायचो. हे कार्य करायचो मी. आणि त्याचबरोबर मला मग दोन NGOsने हे केलं. मी People for Animals आणि Wildlife Rescue Society आहे, त्यांच्यामार्फत मला एक वेगळी आयडेंटिटी मिळाली पक्षी मित्राची. आणि हीच आवड लहानपणीपासून हे पक्षी माझ्यासोबतच आहेत. आणि हे जे आता आपण कसं आहे, जे आपले भारतीय पोपट आहेत हे आपण पाळू शकत नाही घरी, तर त्याच्यासाठी ऑप्शन काय? तर हे पक्षी आहेत जे आपण घरात पाळू शकतो आणि ह्यांचं मी करतो सगळं. आज मला असं वाटतं की ह्या पक्ष्यांकडे बघून किंवा यांच्या आवाजाने एक मेडिटेशन झाल्यासारखं एक हे येतो, अनुभव येतो, ज्यात मी रमतो. म्हणजे माझा राग म्हणा किंवा मला स्ट्रेस आलेला आहे तो सगळा कुठं ना कुठं मला तो एक रिलीफ मिळते आणि त्याचबरोबर मी एन्जॉय करतो लाईफ. तर हे पक्षी त्यासाठी मी पाळलेले आहेत आणि मी लोकांना पण सांगू इच्छितो की तुम्ही जे आपल्या निसर्गात राहतायत, म्हणजे भारतात आपल्या शहरात किंवा खेडेगावात आहे म्हणा, आपल्या निसर्गात जे पक्षी बाहेर फिरतायत त्यांना तुम्ही बंदिस्त करू नका.
असे पक्षी आहेत जे फॉरेन ब्रीड्स आहेत, जे केजमध्येच जन्मतात आणि केजमध्येच मरतात, है ना. जर असं सांगायचं म्हटलं तर ऍज अ पेट म्हणजे ह्यांना आयडेंटिटी, जसं आपण कुत्रं मांजर पाळतो तसं हे पेट्स म्हणून ओळखले जातात आणि हे ना आपण पाळू शकतो. तर माझे एक रिक्वेस्ट लोकांची की बाबा तुम्ही असं कोणताही भारतीय पक्षी आहे की नाही तुम्ही पाळू नका घरात, ते निसर्गात राहू देत, जे निसर्गात राहू शकत नाहीत. जसं की आता हे पक्षी निसर्गात का राहू शकत नाहीत असा प्रश्न लोक बरेचदा विचारतात. तर ह्याच्यात काय असतं, ह्या पक्ष्यांची जे उडण्याची कॅपॅसिटी आहे ते पूर्णपणे त्यांनी खूप मोठ्या हाईटला फ्लाय करू शकत नाही, कारण की हे जन्माला येतात ह्याच केजेसमध्ये, बरोबर. त्यामुळे त्यांना माहीत नसते. आणि थव्यात जेव्हा पक्षी राहतो, थव्यात असतो त्यावेळी तो सेफ असतो. तर एखाद दुसरा पक्षी बाहेर आपण जर सोडलो, जरी तुम्ही जरी हे पक्षी असं हवेत सोडला तर त्यांनी उडून जातील. तर आपल्या तापमाला म्हणजे जे तापमान आहे आपलं किंवा आपलं पाऊस आहे ते पण अधिक प्रमाणात आहे. तुम्ही जर बघायला गेला थंडी, तर थंडी पण ही अतिशय थंडी आपल्या इथं असते.
बरोबर.
त्यामुळे ह्या पक्ष्यांना कसं आहे, एक खाद्य आहे जे राळ म्हणून किंवा सूर्यफूल बी आहे जे आपल्या परिसरात मिळत नाही, त्या ह्याच्यामुळे त्यांची मृत्यू होऊ शकते.
बरोबर.
किंवा आपल्या इथं वाईल्ड बर्ड्स आहेत, जसे की साळुंकी आहे, मैना, आपल्या इथं कुंभार कावळा आहे, कावळे आहेत, परत बहिर ससाना आहे, घारी आहेत, बुबडं आहेत.
बरोबर. हां.
हे पक्षी कसे आहेत, ह्या पक्ष्यांना डायरेक्टली त्यांनी अटॅक करू शकतात आणि त्यांना मारून त्यांना खाऊ शकतात. त्यामुळे हे पेट्स म्हणून ओळखले जातात आणि ह्यांचं जतन करतोय मी. आता जवळपास माझ्याकडे इथे 100 पक्षी आहेत.
आता हे तुम्ही पक्षी विकता का तुम्ही?
हा, मी कसं आहे, आता एवढे ह्याचे पिल्ली भरपूर येतात है ना, प्रत्येकाला प्रत्येक 1.5-2 महिन्याला 4-5 4-5 पिल्ली येतात.
हं. हं.
मग असे जर बघायला गेला तर माझ्याकडे 100 जोड आहेत.
हं.
मग जर एवढे पक्षी ठेवायचे म्हटले तर माझ्याकडे तेवढी जागा नाहीये.
हं.
तर त्याच बरोबर मी ते पुढच्यांना कुणाला पाहायला हवे असतील तर त्यांना मी सेल देखील करतो आणि त्याचे जे पैसे येतात तेच पैसे त्यांच्या खाद्यासाठी मी वापरतो.
हं. हं.
परत माझ्याकडे जे वाईल्ड ॲनिमल्स, वाईल्ड बर्ड्स आहेत, जसे की घारी आहेत, बुबडे आहेत किंवा पोपट आहेत है ना, जे जखमी अवस्थेत माझ्याकडे मिळतात, म्हणजे मला सापडले की मी त्यांना, किंवा मला लोक फोन करतात की बाबा इथं पक्षी पडलाय आणि तुम्ही घ्यायला या, मग जाऊन आम्ही ते रेस्क्यू करतो.
हं.
रेस्क्यू केल्यावरती त्यांचं जे आजाराचा खर्च आहे, जसं की विंग डॅमेज असतो, पंख तुटलेला असतो, आतला हाड मोडलेला असतं, मग त्याचं फ्रॅक्चर पण करायचं असतं.
हं. हां.
हे जे खर्च आहे हा खूप मोठा खर्च आहे.
हं.
म्हणजे तो असं जाणवत नाही की पक्ष्यांना पण एवढा खर्च असू शकतो, कारण की पक्ष्यांसाठी जर बघायला गेलं तर डॉक्टर नेमकेच आहेत, सगळीकडे ते प्रोव्हिजन नाही आहे, फॅसिलिटी नाही आहे, है ना.
हां. बरोबर.
त्यामुळे काय होतंय, ज्या डॉक्टरकडे जातो तर त्यांनी जास्ती पैसे आकारतात.
म्हणजे त्याचा खर्च जास्ती आहे. तर ह्याचे जे पैसे येतात हेच त्या पक्ष्यांसाठी पण मी वापरतो.
त्या पक्ष्यांची जपणूक कशी करायची किंवा त्यांच्या कोणत्या आजारापासून त्यांचं संरक्षण करायचं?
बरोबर. आता हे कसे, हे जे पेट्स म्हणून ओळखले जातात हे बर्ड्स, म्हणजे आपण घरगुती घरासाठी घराच्या आत आपण पाळू शकतो, है ना. ह्याला बेसिक हे म्हणजे काळजी त्याची घ्यायची म्हणजे पहिला तर जे आपण खाद्य घालतो त्यांना ते फ्रेश खाद्य असावं, है ना. शिळं अन्न चालत नाही. बरोबर. त्याबरोबर रोजच्या रोज चांगलं पाणी म्हणजे फ्रेश पाणी, नाहीतर 2-3 दिवस शिळं पाणी ठेवलेलं असं नसायला पाहिजे. ओके. आणि चांगली फळं, चांगले व्हेजिटेबल्स जसं आपण घरी खातो तसं त्यांना पण देऊ शकतो. फक्त तेलकट वगैरे काही गोष्ट द्यायचं नाहीये त्याला, है ना. त्याचबरोबर औषधं असतात त्यांची, कॅल्शियमची, विटॅमिन्सची, परत लिव्हर टॉनिक असतो. हे सगळं आपण त्यांचं वेळोवेळी केलं तर त्याचे रिझल्ट आपल्याला खूप चांगले मिळतात आणि पक्ष्यांची हेल्थ चांगली राहते, सगळ्यात महत्वाचं म्हणजे. आणि आजार जर बघायचं म्हटलं, आता उन्हाळा चालू आहे तर डिहायड्रेशन होण्याचे चान्सेस जास्ती असतात. जर पाणी कमी मिळालं त्यांना प्यायला, पाणी पिले नाहीत किंवा त्यांचे अन्न खाताना, हे कसं चिविंग बर्ड्स म्हणून ओळखले जातात. चिविंग बर्ड्स म्हणजे काय तर कुरतडणार, जसं आता हे काय तर काय कुरतडतोय, है ना. मग आज पक्ष्यांची जे केलेली घाण असते, पोटी असते, ही देखील त्याने चुकून त्यांच्या तोंडात गेली आणि त्याच्या थ्रू आहे की नाही त्यांना डिहायड्रेशन व्हायची शक्यता असते. मग ते थोडी एक काळजी घ्यायची असते आपण, म्हणजे स्वच्छता ठेवायची आहे, कारण की पक्ष्यांना स्वच्छता आवडते. त्याचबरोबर पॉक्स म्हणून एक डिसीज असतो, जो रोग असतो जो डोळ्याला होतो उष्णतेमुळे. ह्याच्यापासून आपण जरा पाण्याची फवारणी वगैरे आपण केली योग्य वेळी, दुपारच्या वेळी ते, तर ह्या गोष्टींपासून आपण त्यांना एकदम सुखरूप ठेवू शकतो.
आता मला एक सांगा सर की तुम्ही पक्षी प्रेमी असल्यामुळे खूप प्रकारच्या पक्ष्यांचा तुम्हाला त्या सहवास किंवा तुम्ही पाळलेले आहे.
हो.
पण हे काही पक्ष्यांना बंदी आहे पाळण्यामध्ये.
बरोबर बरोबर
काही पक्षी पाळता येतात. तर असे कोणत्या प्रकारचे पक्षी आहेत की जे लोक पक्षीप्रेमी म्हणून पाळू शकतात?
ओके. आता कसं आहे, 1972 ऍक्ट प्रमाणे है ना, हे कन्झर्वेशन ऍक्ट आहे इंडियन गव्हर्नमेंटचा, ज्यात आपण इंडियन स्पीसीज पाळू शकत नाही. जसं की पोपट आहे, राघू पोपट आहे, टिया पोपट आहे किंवा पहाडी पोपट आहे, हे आपण पाळू शकत नाही. इतर इंडियन बर्ड्स आपण पाळू शकत नाही. मोर किंवा घुबड, घार हे असं आपण पाळू शकत नाही. तर फॉरेन बर्ड्स आपण ॲज अ पेट पाळू शकतो. फॉरेन बर्ड्स अलाउड आहेत इंडियामध्ये, ज्यात आपण आता माझ्याकडे जर बघायचं म्हटलं सर, तर माझ्याकडे बजरीज आहेत.
कुठले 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 पक्षी
हे अमेरिकन ब्रीड आहे. ओके.
ही बजरी स्पॅरो आणि पॅरटचं कॉम्बिनेशन आहे.
हं. हां.
यात बघायला गेला तर वेगळ्या वेगळ्या कलरचे, वेगळ्या वेगळ्या ह्याचे तुम्हाला बर्ड्स दिसतात आणि ह्यांची पैदाइश पण संख्या खूप चांगली आहे.
हं. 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 हं.
5 ते 6 अंडी ते दर ह्याला 1.5 महिन्याला घालतात आणि चांगले व्हरायटी ह्याच्यातनं निघते.
हं, हं, हं.
त्याचबरोबर हे आहेत सनकन्नूर.
हं.
सनकन्नूर हे ओरिजिनली साऊथ अमेरिकाचे आहेत, ओरिजिन त्यांचं मूळ.
ही कुठली व्हरायटी आहे?
ही सनकन्नूर म्हणून येते, ज्यात हे खूप प्रेमळ बर्ड्स आहेत आणि ह्याला काय हे बंधन नाही आहे काही.
बरं. हां. हं, हं. हे पाळू शकतो कोण?
ह्याला हे पाळू शकतो आपण, ह्याला अलाउडच आहेत.
हां.
ही पण ऑस्ट्रेलियन जात आहे.
ठीक आहे.
यात वेगळे वेगळे प्रकारचे कोकाटेल्स आपल्याला पाहायला मिळतात.
हं, हं.
जसं की हा आहे ग्रे कोकाटेल.
ग्रे आहे. हां.
ह्याला म्हणतात अल्बिनो पर्ल कोकाटेल.
हं.
यात तुम्ही बघू शकता पांढरे देखील आहेत, ह्याला लुटिनो म्हटले जातात.
हं.
परत आपल्याकडे प्युअर अल्बिनो ब्रीड पण आहे, ज्यात तुम्ही ते बघू शकता.
हं. Pure albino.
Pure albino म्हणजे पांढरा असतो, सफेद असतो तो पूर्ण. ही त्यांची घरटी, या पद्धतीने घरटी असतात.
बर, या घरट्यामध्ये तुम्ही ते ठेवता का?
त्या घरट्यांमध्ये ठेवतो आम्ही.
बर. आता यात
त्यात बसून त्यांनी अंडी घालतात.
हं, हं. अंड घातलेलं आहे वाटतं.
आणि हो, अंड घातलेलं आहे. हे अंड आता चालू झालं ब्रीडिंग करायला.
हं. यामध्ये ते येऊन बसतात का?
4 ते 5 अंडी प्रत्येक क्लचला घालतात.
बर.
आता तुम्ही बघू शकता,
हं.
ही लुटिनो व्हरायटी आहे.
हं.
हे अल्बिनो पाईड आहे, अल्बिनो पर्ल सोबत.
हं.
त्यांची पिल्ली तुम्ही बघू शकाल.
हं. आहेत का पिल्ले?
हो, त्यात अल्बिनोचं एक पिल्ल आहे आणि पाईडचा एक आहे.
हां, छोटं आहे.
हा, जसं हे बाप आहे आणि ती आई आहे.
हं.
अशा पद्धतीचे
हं.
जवळपास 100 पक्षी आहेत माझ्याकडे आता.
बरोबर. 100 पक्षी आहेत वेगवेगळ्या प्रकारचे.
हो, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे. हे त्यांचं खाद्य असते, त्याला म्हणतो आपण राळ.
हं. हं.
आणि हे अशा पद्धतीने घरटी आपण बनवून घेतो आपल्या कुंभारांकडनं.
हं. बरोबर आहे. हे आपण वेगळ्या प्रकारचेच बनवून स्वतः बनवून घेतल्यामुळे ते योग्य पद्धतीने मिळतात.
हो हो, योग्य पद्धतीने मिळतात आणि पक्ष्यांना ते एकदम लाभदायक आहे.
हां, हां.
व्यवस्थित त्यांचं हा.
ते जरा असं वेगळ्या प्रकारचे आहेत ना थोडंसं असं तोंड असं.
हो. ह्या मडक्यांना चोटी आहे. म्हणजे समोरच्या साईडला हा होल आहे. या होलचा उपयोग काय होतोय, पिल्ली कम्प्लीट तयार होऊन निघतात. नाहीतर कसं असतं, जर हे जर तोटी लावली नाही आपण तर पिल्ल अर्धवट तयार होऊन बाहेर पडतं. हा उजेडाला अट्रॅक्ट होतो आणि पिल्ली अट्रॅक्ट होतात आणि ते बाहेर पडतात, है ना. तर हे मी आमचे कुंभार आहेत, राजू कुंभार. राजू कुंभार हे रुईचे आहेत. ह्यांच्याकडून मी आता गेले 20 वर्षापासून आम्ही हे करतोय आणि त्यांच्याकडनं आम्ही हे तयार करून घेतो.
बर, ते तुम्ही खास पद्धतीने बनवून घेतले?
खास पद्धतीने बनवून घेतलं, जेणेकरून चांगले त्यांचं ब्रिडिंग व्हावं आणि चांगले बच्चे तयार व्हावं, या हिशोबाने आम्ही ते तयार करून घेतलं.
हां हां
हे लुटिनो कोकाटेल्स आहेत. हे पण ऑस्ट्रेलिया आणि अमेरिकाची ब्रीड आहे. त्याचबरोबर तुम्ही ह्यात व्हरायटी बघू शकता. हा फुल व्हाईट दिसतोय, जो सफेद आहे तो तुम्हाला अल्बिनो म्हणून ओळखला जातो.
बर, आता हे आहे ते वरती.
हे बजरीज आहेत. ही बजरीजची व्हरायटी आहे, ज्यात रेनबो, बँगल्स, टफ्टेड, क्रस्टेड ही सगळी व्हरायटी.